वाणेवाडी येथे G P D P प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन. बारामती तालुक्यातील वाणेवाडी येथे राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान उपक्रमांतर्गत G P D P प्रशिक्षण कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी विस्तार अधिकारी श्री सुनील गायकवाड, अंगणवाडी पर्यवेक्षक वनिता गाडे, मुरुमगावचे सरपंच नंदकुमार शिंगटे, ग्रामपंचायत अधिकारी व्ही टी चव्हाण, सदस्य अजित भोसले इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आज वाणेवाडी या ठिकाणी अ, निंबूत गण निंबूत या गणाचे आमचा गाव आमचा विकास या अंतर्गत आपण गणस्तरीय प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित केलेली आहे. तर त्या प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांचे मी स्वागत करतो. अ, गणस्तरीय प्रशिक्षण अ, प्रशिक्षणाची थीम आहे सर्वांचा सर्वांची योजना सर्वांचा विकास. अ, विरंगुळा केंद्र वाणेवाडी या ठिकाणी राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस दोन हजार पंचवीस सव्वीसचा विकास आराखडा तयार करण्यासाठी आपण ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये अ, निंबूत गणातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी कर्मचारी, आशा सेविका, अ, बचत गटाचे कर्मचारी, महिला, त्यानंतर आशा वर्कर या सर्व कर्मचारी अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ही कार्यशाळा अ, सुरू आहे. चांगल्या पद्धतीनं सर्व अ, विकास अ, आराखडा तयार करण्यासाठी ज्या काही नऊ संकल्पना आहेत किंवा नऊ थीम आहेत, त्या सर्व थीमची माहिती अ, सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व सरपंच सदस्यांना देण्यात आलेली आहे.